निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, दिव्यांग अनुदान योजना असतील, या योजनेतील लाभार्थ्यांचे काही अनेक महिन्यापासूनचे पैसे आले नाहीत. काही लाभार्थ्यांना मागील महिन्यामध्ये हप्ते मिळाले नाहीत आणि मग आमचे पैसे का थांबले आहेत, आम्ही आता काय केलं पाहिजे असा प्रश्न या योजनेचे लाभार्थी विचारत आहेत. तर त्याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे आणि यामध्ये तुम्हाला तीन बाबी सांगणार आहे. या तीन बाबी तपासल्यानंतर तुम्हाला योजनेचे पैसे जर थांबले असतील तर ते नक्कीच सुरू होणार आहेत. ते कसे करायचे, कुठे करायचे हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास अशाच महत्त्वाच्या माहिती व अपडेटसाठी आपल्या हक्काच्या मराठी हायटेक या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला व्हिडिओच्या मूळ, मूळ मुद्द्याकडे येऊन आपण ते तीन टॉपिक कोणते आहेत ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, यामधील सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणता असेल तर तो आहे आधार आणि बँक लिंक. आता यामध्ये आधार आणि बँक लिंकचा नक्की विषय काय आहे, आधार बँक लिंक काय आहे, तर लक्षात घ्या मित्रांनो, निराधार योजना असतील या योजनांमध्ये सुरुवातीला ज्या लाभार्थ्यांनी फॉर्म भरले होते किंवा मागील दोन तीन वर्षापूर्वी देखील ज्यांनी फॉर्म भरले होते त्यावेळी तुमच्याकडून बँक खाते मागवले गेले होते आणि तुम्हाला त्या बँक खात्यामध्येच या योजनेअंतर्गत जो निधी जमा होत होता, जे अनुदान यायचे ते अनुदान जमा होत होते. परंतु या संदर्भात आपल्याला माहिती आहे की मागील वर्षापासून एक सरकारने निर्णय घेतला गेला की योजनेचे पैसे हे फक्त आणि फक्त डीबीटी मार्फतच आम्ही जमा करणार. कशा मार्फत जमा करणार, तर डीबीटी मार्फत जमा करणार. आणि मग डीबीटी मार्फत जमा करायचे म्हटल्यानंतर तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक असणं हे आवश्यक असणार आहे. आता आधार कार्डला बँक खाते लिंक असणं आवश्यक कधीपासून केलं आहे, तर डिसेंबर महिन्यापासून हे आधार कार्डला बँक खाते लिंक असणे हे आवश्यक केलं आहे. आणि मग ज्या लाभार्थ्यांच्या आधार कार्डला बँक खाते लिंक नाहीये त्यांचे हप्ते मागील काही महिन्यांपासून थांबवले गेले आहेत. आता यासाठी तुम्ही एन पी सी आय च्या वेबसाईटवर जाऊन तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक आहे का हे तपासू शकणार आहात आणि ते लिंक नसल्यास तुम्ही लवकरात लवकर ते तुमच्या बँकेमध्ये जाऊन देखील लिंक करू शकता किंवा ऑनलाईन पद्धतीने देखील तुम्ही तुमच्या आधार कार्डला हे बँक खाते लिंक करून घेऊ शकता, जेणेकरून तुमचे डीबीटीचा जो प्रॉब्लेम आहे किंवा जी अडचण आहे ते दुरुस्त होणार आहे आणि तुम्हाला योजनेचे पुढचे पैसे मिळण्यात कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. म्हणून सर्वात महत्त्वाचा मुद्दा जर तुम्ही कोणता पाहणार आहात तर हा असणार आहे की आधार कार्डला बँक खाते तुमच्या लिंक आहे का. आता यामध्ये अनेक लाभार्थ्यांचं मत आहे की आम्ही आमच्या आधार कार्डला बँक खाते देखील लिंक केलं आहे तरी देखील आम्हाला योजनेचे पैसे आले नाहीत. मग अशांनी काय करायचं, तर दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो असणार आहे उत्पन्नाचा आणि हयातीचा दाखला. आता उत्पन्नाचा आणि हयातीचा दाखला हा नक्की विषय काय आहे, तर बघा आपल्याला वर्षाला ही माहिती अपडेट करावी लागते आणि यामध्ये उत्पन्नाचा आणि हयातीचा दाखला आपल्याला पंचायत समिती कार्यालयामध्ये या योजनेअंतर्गत द्यावा लागतो. आता याबाबत अनेकांचं काय झालं की अनेकांनी यावेळी आपला हयातीचा दाखला असेल किंवा उत्पन्नाचा दाखला असेल तो जमा केला नाही आणि न केल्यामुळे त्यांना योजनेचे जे पैसे आहेत, जो लाभ आहे तो थांबवला गेला आहे. कारण त्यांचं काय झालं आहे, त्यांचं व्हेरिफिकेशन झालंच नाही ना, त्यांचा उत्पन्नाचा किंवा हयातीचा दाखला हा तहसील कार्यालयामध्ये न आल्याने ते ऑनबोर्ड झालंच नाही आणि ऑनबोर्ड न झाल्यामुळे त्यांना योजनेचे जे अनुदान आहे ते अनुदान थांबवले गेले आहे आणि त्यांना योजनेचे पैसे जमा होत नाहीत. आता लक्षात घ्या, ज्यांना पैसे किंवा ज्यांना निधी हा सुरळीत जमा होतोय त्यांनी या बाबतीत कुठल्याही प्रकारची गोष्ट करायची गरज नाही. आता आपल्याला माहिती आहे की सहा तारखेपासून योजनेचा हप्ता सुरू झाला होता आणि सात आठ दहा तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती योजनेअंतर्गत मिळणारे पंधराशे रुपये जमा झाले होते आणि हे पंधराशे रुपये ज्यांना जमा झाले त्यांनी याबाबत कुठलेही अपडेट करण्याची किंवा कुठेही जाण्याची गरज नाही. परंतु ज्यांना पैसे जमा झाले नाहीत असे अनेक लाभार्थी आहेत. काहींना जानेवारी पासून पैसे आले नाहीत. ज्यांना जानेवारी पासून पैसे आले नाहीत त्यांचा नव्याण्णव टक्के प्रॉब्लेम आधार आणि बँक लिंक आहेत. कारण आपण पाहिलं होतं की डिसेंबर महिन्यामध्ये सरकारद्वारे एक शासन निर्णय आला होता आणि त्या शासन निर्णयामध्ये नमूद केले होते की यापुढे या योजनांचे देखील लाभ जे आहेत ते सर्व लाभ डीबीटी मार्फतच वितरित होणार आहेत आणि त्यामुळे अनेक लाभार्थ्यांच्या या निराधारांच्या आधार कार्डला बँक खाते लिंक नव्हते, कारण ही गोष्ट आधीपासून कंपल्सरी नव्हती, ती आता केली होती सरकारने आणि म्हणूनच त्यांचं काय झालं की त्यांच्या योजनेचे पैसे हे थांबवले गेले. त्यामुळे आधार बँक लिंक करा, त्यानंतर उत्पन्न आणि हयात दाखला या दोन बाबी तुम्हाला तपासायच्या आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, समजा तुम्ही हे देखील केलं तरी देखील तुम्हाला योजनेचे पैसे आले नाहीत तर खरं तर आधार बँक लिंक आणि उत्पन्न आणि हयाती दाखला दिल्यानंतर जवळपास नव्वद ते नव्याण्णव टक्के तुमच्या बँक खात्यावरती योजनेचे अनुदान पुढे जमा होणार आहे. ते अपडेट झाल्यानंतर तुम्हाला हे पैसे मिळतील. परंतु एवढं देखील करून जर तुमची जर अपडेट होत नसेल तर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला जर पैसे येत नसतील तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं मग शेवटचं काम करायचं आहे की बदल केलेले तुम्हाला अपडेट करायचे आहेत. आता बदल कोणते बदल नक्की तुम्हाला हे अपडेट करायचे आहेत तर लक्षात घ्या, बदल केले म्हणजे काय झालं, आपल्यापैकी अनेकांचं काय झालंय की आता योजनेमध्ये जसे जसे लाभार्थी वाढत आहेत तसे तसे शासन काय करत आहे की याबाबतची कठोरातील कठोर अंमलबजावणी करत आहे. सर्व अटी सर्व निकषांची तपासणी आणि पडताळणी केली जात आहे. यामध्ये विषय काय होतोय की अनेक जे लाभार्थी आहेत त्यांचं आधार कार्डवरची माहिती आणि बँकेची माहिती ही मॅच होत नाही. त्यांचं आधार कार्डवरचं नाव वेगळं आहे, बँक खात्यामधील नाव वेगळं आहे आणि या गोष्टी दिसल्यामुळे काय होतंय की त्यांच्यामध्ये कुठल्या तरी प्रकारे तफावत दिसत आहे आणि तफावत दिसल्यामुळे त्यांचं काय झालंय की योजनेचे पैसे हे थांबवले गेले आहेत. ही नक्की तीच लाभार्थी आहे का किंवा ही नक्की तीच व्यक्ती आहे का असा देखील प्रश्न या निमित्ताने शासनाला पडतोय आणि त्यामुळे शासनाने काय केलंय की अशा लाभार्थ्यांचे जे अनुदान आहे ते अनुदान थांबवले गेले आहे आणि म्हणून मग संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतर ज्या योजना असतील आपल्या त्या योजनांच्या लाभार्थींचं काय झालंय की मग योजनेचे पैसे हे थांबवले गेलेत. मग तुम्हाला हे जर बदल असतील तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, तुमची आधार कार्डवरची माहिती, तुमच्या बँकेतील माहिती बरोबर आहे का, उत्पन्नाचा दाखला, हयातीत दाखला, जे डॉक्युमेंट तुम्ही दिले ते डॉक्युमेंट सर्व क्लिअर आहेत का, याबाबत तुम्हाला डबल पडताळणी करावी लागणार आहे. आणि या तीनही बाबी जर जेव्हा तुम्ही कराल, या तीनही ज्यावेळी तुमच्या क्लिअर होतील तेव्हा तुम्हाला योजनेचे पैसे हे शंभर टक्के जमा होणार आहेत. यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता हे कुणी करायचे तर ज्यांना पैसे आले नाहीत त्यांनी करायचे. ज्यांना आता हप्ता जमा झाला आहे त्यांनी आता काही करू नका.
तुम्हाला पुढील देखील हप्ते वेळेवर जमा होतील, कुठल्याही प्रकारे त्यामध्ये अडचण येणार नाही. आता राहिला विषय दुसरा महत्वाचा पंचवीसशे रुपयाचा, तर लक्षात घ्या पंचवीसशे रुपयाबद्दल घोषणा झाली आहे, परंतु पंचवीसशे रुपये कधीपासून सुरू होतील याबाबतचा शासन निर्णय किंवा याबाबतचं कोणतंही परिपत्रक अजून तरी शासनाद्वारे प्रका-, प्रकाशित केले गेले नाही. त्यामुळे पंचवीसशे रुपये जेव्हा येतील तेव्हा येतील, परंतु त्यामध्ये अजून कुठल्याही प्रकारची अपडेट नाही. सध्या तरी तुम्हाला पंधराशे रुपये जे मिळतात ते पंधराशे रुपये सुरळीतपणे मिळत राहतील. तुम्हाला या तीन बाबी आहेत का ते तपासायचं आहे. आता या योजनेचा तुम्हाला ऑगस्ट महिन्याअंतर्गत मिळालेला लाभ मिळाला आहे का हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच तुमचे इतर कोणतेही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा, जेणेकरून आपण त्याबाबतची तुम्हाला सविस्तर माहिती आणि उत्तर देखील देऊ. ही महत्त्वाची व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला आणि अशाच महत्त्वाच्या माहिती व अपडेटसाठी आपल्या हक्काच्या मराठी हायटेक युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.